नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुळशी विना ज्याचे घर ते तैव जाणावे अघोर. वसती यम किंकर आज्ञा आहे म्हणून तुळसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुळसी वृंदावन जे करिता प्रदक्षिणा जन्म मरण त्यांना नाही रामा म्हणे. असं आपल्याला कोण सांगतं तर संत नामदेव. संत नामदेव म्हणतात, ज्या घरात तुळशी नाही ते घर अघोर समजावे, तिथे यमदूतांचं वास्तव्य असते. परमेश्वराची आज्ञा म्हणून ज्याच्या घरी तुळशी वृंदावन आहे त्याला श्रीहरी प्रसन्न होतो आणि जे तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालतात त्याचे जन्म मरण चुकलेच म्हणून समजावे, असं आपल्याला संत नामदेव सांगत असतात. तुळस ही भारतीय संस्कृतीत आणि विशेषतः वैष्णव परंपरेत महत्त्वाची मानली जाते. वारकरी संप्रदायात तुळशीची माळ आणि तुळशी वृंदावन याचे महत्त्व आहे. वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. वारकऱ्यांच्या गळ्यात तुळशीची 108 मण्यांची माळ असते. इतर अनेक धर्मपंथात माळेला स्मरणीय म्हणून महत्त्व आहेच, पण वारकरी संप्रदायात ही तुळशीच्या मण्यांची माळ घातल्याखेरीज कोणालाही वारकरी होताच येत नाही. माळ घालणे म्हणजे एक नवा आध्यात्मिक जन्म घेणे असं मानलं जातं. तुळशीची माळ घातल्याशिवाय वारकरी होता येत नाही. आयुष्यातील कर्तव्य कर्म करताना भगवंताचे विस्मरण होऊ नये म्हणून गळ्यात तुळशीची माळ धारण करणे आवश्यक असते. तर ह्या तुळशीला इतकं महत्त्व आहे, तर याच तुळशीला आपल्याला एकादशीच्या दिवशी काही वस्तू अर्पण करायच्या असतात, कारण तुळशी मातेमध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंसोबतच माता लक्ष्मीसुद्धा निवास करत असते. आणि जोपर्यंत आपण तुळशीला एखादी वस्तू अर्पण करत नाही तोपर्यंत आपली एकादशीची पूजा ही जी आहे तर ती संपन्न मानली जात नाही. तर उद्या आहे yogini ekadashi. yogini ekadashi ही निर्जला एकादशीनंतर आणि आषाढी एकादशीच्या अगोदर जी मधली एकादशी येत असते तिला yogini ekadashi म्हणत असतात. आता या योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशीची विशेष सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर आता आपल्याला उद्या तुळशीची सेवा करण्यासाठी काय करायचं आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला भगवंताचं स्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये धूप दीप अगरबत्ती करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावलीचं, व्यंकटेश स्तोत्रमचं, भगवान विष्णूंची जी सेवा तुम्हाला करता येईल ती सर्व सेवा तुम्हाला करायची आहे. कारण या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक, मालक, पालक सर्वच भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुळशीची सेवा ही आवर्जून करायची. आता काय करायचं, तुमच्या घरामध्ये जी तुळस आहे तर ती तुम्हाला तिचं जे वृंदावन आहे तर प्रथम सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कुठे धूळ वगैरे असेल तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. तुळशीच्या खाली छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तिथे माता लक्ष्मीच्या पावलांची सुद्धा रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता कोणत्या? सर्वात प्रथम दिवा घ्यायचा, दिव्यामध्ये तूप टाकायचा, हा दिवा प्रज्वलित करायचा. तुपाचाच दिवा शक्यतो करून घ्या, नाहीतर मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हळद घ्यायची आहे, चिमूटभर हळद. हळद ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर आता ही चिमूटभर हळद जी आहे तर ती तुम्हाला तुळशीमध्ये अर्पण करायची आहे आणि हा जो दिवा आहे तर तोही तुम्हाला तुळशीला अर्पण करायचा आहे. दिवा ठेवण्या अगोदर खाली तांदूळ ठेवायच्या किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्यात आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि तुळशी मातेसमोर बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळेस पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीची अतिशय उच्च कोटीची सेवा असते. आपल्या मनातील एखादी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. किती वेळेस तर एक माळ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंची सेवा करावी लागते, त्यावेळेसच आपली ती सेवा पूर्ण मानली जाते. त्यामुळे महालक्ष्मी अष्टकम आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आवर्जून करायचा आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या, मग एका तुमच्या घरामध्ये पैशांच्या समस्या आहेत तर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे घर तुझंच आहे, या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहू दे, घरातील नकारात्मक सर्व नष्ट कर, माझ्या घरातील राहणाऱ्या प्रत्येकांच्या मनातील इच्छा पूर्ण कर, घरामध्ये पैसा येऊ दे, तो अखंड आणि स्थिर राहू दे, जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर तीही मला प्राप्त होऊ दे आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे तर तिला स्थिर कर, अशा पद्धतीची प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहेत. आणि त्याचबरोबर तिचं नामस्मरण करून तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. किती? 5 किंवा 7 तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.